Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
हरियाणा जम्मू काश्मीरच्या एक्झिट पोलमुळे महायुती टेन्शनमध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील एक्झिट पोल भाजपाच्या विरोधात येत आहे. त्यामुळे विजयाची हॅट्रिक करणाऱ्या हरियाणातील भाजपला जोरदार झटके बसू लागले आहेत. तसेच जम्मू काश्मीरमध्ये देखील भाजप विरोधी एक्झिट पोल दाखवले जात आहेत. त्यामुळे Maharashtra तील सत्ताधारी महायुती सरकारला जोरदार टेन्शन आले आहे. गेल्या पाच वर्षात तीन मुख्यमंत्री, शिवसेनेचे झालेले दोन तुकडे, राष्ट्रवादीचे झालेले दोन तुकडे आणि अशातच सरकार स्थापन व्हावे म्हणून घेतलेले विविध डॅशिंग निर्णय यामुळे पुन्हा मी सत्तेत बसू असा दावा महायुती सरकार करत असलं तरीही हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील एक्झिट पोल विरोधात असल्यामुळे महायुती सरकारला टेन्शन आले आहे. तर महाविकास आघाडी जोमात आहे. भीमा सीना जोड कालव्यास राज्य सरकारने दिली मंजुरी, वाहून जाणारे पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्यात येणार, आमदार सुभाष देशमुख यांची माहिती. Solapur आत आठ ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती सोहळ्यासाठी विमानतळ ते रंगभवन हा व्हीआयपी रोड दुपारी चार पर्यंत राहणार बंद. नवरात्रोत्सव निमित्त Solapur च्या पूर्व भागातील पद्मनगर येथे ब्रतुकम्मा अर्थात भोंडला उत्सव उत्साहात साजरा. काँग्रेसने आजपर्यंत देशाला फक्त लुटण्याचेच काम केले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाशिममध्ये केली टीका. राहुल गांधी कोल्हापुरात म्हणाले, आम्ही आरक्षणाच्या मर्यादेची भिंत तोडणारच आणि केंद्र सरकारना जात गणनाही करायला भाग पाडू.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून आठवली लाडकी बहीण, या लबाडी करणाऱ्या सरकारला घरी बसवा, अमोल कोल्हेंचा हल्लाबोल. देशात वोट जिहाद आम्ही नाही तर भाजपने सुरू केला, अबू आझमीची टीका. नितीन गडकरी म्हणाले, आगामी काळात देशात विमानासारख्या सुविधा बसमध्ये मिळणार. मुंबईत साखर झोपेत असताना कुटुंबावर काळाचा घाला, चेंबूर परिसरात चाळीतील आगीत सात जणांचा होरपळून मृत्यू. एसटीला निधी देण्याकडे राज्य सरकारचे दुर्लक्ष, दहा महिन्यांपासून एसटी कर्मचाऱ्यांची सातशे कोटी रुपयांची पीएफ रक्कम थकीत. वेटरच्या नोकरीसाठी कॅनडात भारतीय तरुणांनी लावल्या रांगा, परदेशातील भीषण वास्तवाचा व्हिडिओ व्हायरल. Maharashtra वैद्यकीय आणि आरोग्य सेवेचा निकाल जाहीर, दोनशे त्र्याऐंशी जणांना ऑनलाईन नियुक्तीचे आदेश. पुण्यात नरेंद्र मोदींचं मंदिर बांधणारे मयूर मुंढे भाजप सोडणार, भारतीय जनता पक्षाच्या सदस्यत्वाचा दिला राजीनामा. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, मराठीचा इतिहास समृद्ध आहे, अभिजात दर्जा मिळाल्यानं Marathi बांधवांचे अभिनंदन.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
किल्ले प्रतापगडाला युनेस्कोच्या पथकानं दिली भेट. पथकानं किल्ल्यावरील दरवाजा, मुख्य बुरुज, चोरवाटा, तलाव, मंदिर तटबंदीची केली पाहणी. बनावट कागदपत्रांच्या आधारे लाडकी बहीण योजनेचा लाभ लाटण्याचा प्रयत्न, बार्शीत बावीस प्रकार उजेडात, बँक खातेही परराज्यातील. शिवसेना ठाकरे गटाचे जयसिंग घोसाळे शिंदे गटात दाखल, रत्नागिरीत ठाकरे गटाला धक्का. जयंत पाटील म्हणाले, Maharashtra त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून योजना राबवल्या जातात, त्यामुळे राज्यावर नऊ लाख कोटींचं कर्ज. रत्नागिरीत येणारे वेल्लोर आणि रिलायन्स प्रकल्प प्रदूषण विरहित, वीस हजारांपेक्षा अधिक बेरोजगारांना मिळणार रोजगार, उदय सामंत यांची माहिती.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
पाकिस्तान दौऱ्यामध्ये कोणाशीही द्विपक्षीय चर्चा करणार नाही, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांची माहिती. तिरुपती लाडूच्या गुणवत्तेत सुधारणा, भाविकांकडून प्रशंसा, मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांचा दावा. पश्चिम बंगालमध्ये नऊ वर्षांच्या मुलीवर बलात्कार करून हत्या, संतप्त गावकऱ्यांनी पोलिसांवर निष्क्रियतेचा आरोप करत पोलीस चौकीच पेटवली. सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच यांना संसदेच्या लोकलेखा समितीचे समन्स, हिंडनबर्गच्या आरोपांची चौकशी होणार. इस्रायलनं सर्वात आधी इराणच्या अणु आस्थापनांवर हल्ले करावेत, डोनाल्ड ट्रम्प यांच्या सल्ल्यामुळे इराणची चिंता वाढली.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.